हां, मग त्याच्यानंतर तुम्हाला तेच सांगतो, 20.55 हजार लक्ष आम्हाला निधी आला होता. त्याच्यानंतर 10 दिवस काम चालू झाले. 10 दिवस ट्रस्टचा एकही माणूस इथं काम बंद पाडायला आलेला नाही. पूर्ण कौलं वगैरे काढून झाल्यानंतर शाळेची ते 11व्या 12व्या दिवशी आली. त्याच्यानंतर ते बोलायला लागले का ही आमची जागा आहे किंवा काय, तर त्याच्या विरुद्ध ते पंचायत समितीत गेले, शिक्षणाधिकारी बांधकाम विभागाकडे गेले, त्यांनी पत्रव्यवहार केला, आम्ही पण पत्रव्यवहार केला. त्यांना तुम्हाला जागेची मालकीची कागदपत्र सांगितली त्यांनी सादर करायला, आम्हाला सांगितली. आम्ही त्या पद्धतीने आम्ही नकाशा ऑटो वगैरे त्यांना सर्व दिला. त्याच्यानंतर त्यांचं पत्र आलं का सदर कामावर निधी पडला आहे, तिथं काम चालू करावे. असं पत्र आल्यानंतर काम चालू झालं. ते 10 दिवस काम चालू आल्यानंतर त्यांनी 10 दिवसांनी ते काम बंद पाडलं.
जागा कुणाची ही?
मूळ मुद्दा ही जिल्हा परिषद शाळेची जागा आहे.
त्याची काय डॉक्युमेंट आहे का तुम्ही
हो, आहेत ना, आट आहे, नकाशा आहे आमच्याकडं.
दाखवा बरं.
हा ग्रामपंचायतचा आट आहे.
हा तुमच्या इमारतीचा उतारा आहे, जागेचा काय डॉक्युमेंट?
हां हां, ठीक आहे, जागेचं इकडे तुम्हाला
ऐका आता,
हां,
दाखवतो.
आता 2 मिनिट मी बोलतो.
एक मिनिट एक मिनिट. हां, कुठे आहे दाखवा जागा.
हे बघा, 2 मिनिटं.
हा आमचा, एक मिनिट थांबा ना. हा जो नकाशा आहे हा टाउन प्लॅनिंग विभागाचे deputy director of town planning यांचा हा आमच्या गावठाणचा नकाशा आहे. आता ह्या नकाशामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे, म्हणजे संपूर्ण गावठाणासाठी किती प्लॉट अलॉट झाला, म्हणजे प्लॉट अलॉटमेंटसाठी किती जमीन आरक्षित केली, रस्त्यांसाठी किती जमीन आरक्षित केली आणि area under public and semi public त्याच्यासाठी किती जमीन आरक्षित केली. आता पब्लिक आणि सेमी पब्लिक, आता इथे जर तुम्ही पाहिलं तर हे जे 16 प्लॉट आहेत हे उमरज ग्रामीण विकास ट्रस्टच्या मालकीचे आहेत.
कोणते दाखवा, पॉईंट करा.
हे पहा, हे 65 ते 80,
बघा इथून हे बघा, ही जी इमारत आहे ही आता हिच्या
एक मिनिट एक मिनिट.
थांबा थांब थांबा
पुढं
हां, थांबा थांबा थांबा.
थांबा.
65 ते 80 हे 16 प्लॉट आहेत. हे 2000 स्क्वेअर फीटाप्रमाणे त्यांना अलॉट झालेली,
65 ते 80.
65 ते 80.
बर,
आणि त्याच्या एक्झॅक्ट जी मागची जी जागा आहे ही जी हा जो ब्लॉक ठेवला आहे हा त्यावेळेस पुनर्वसनने हा प्राथमिक शाळा आणि हायस्कूल याच्यासाठी ही जागा पूर्वीपासून आरक्षित ठेवलेली आहे.
ही बघा, इथून ही लाईन झालेली बघा, इथं स्पष्ट हायस्कूल स्पष्ट म्हणलंय,
म्हणजे ही जागा आरक्षित आहे. आणि पलीकडच्या तुम्ही पाहिलं तर पलीकडच्या बाजूला प्लेन ग्राउंड आहे. आता हा पुनर्वसनचा नकाशा आहे, हा टाउन प्लॅनिंगचा आहे, हा पुनर्वसनचा नकाशा आहे. आता या पुनर्वसनच्या नकाशामध्ये सुद्धा तुम्ही पाहाल इथं तर हे 65 ते 80 हे प्लॉट उमरज ग्रामीण विकास ट्रस्टचे आहेत आणि ही primary school and high school याच्यासाठी ही जागा स्पष्ट तेव्हापासून ही आरक्षित जागा आहे.
स्पष्ट म्हणलं.
आणि आमची जुनी मंडळी आहेत, त्या जुन्या मंडळींनी गाव वसवताना जिथे आरक्षित जागा आहे त्याच ठिकाणी इमारती बांधायचा प्रयत्न केला.
बरं, ही प्रायमरी स्कूल जी आता नकाशात दिसते किती स्क्वेअर फूटची आरक्षित आहे?
त्याला सॉरी एक मिनिट, हे एकूण त्यांनी एरिया दिलेला आहे 7355 स्क्वेअर मीटर, म्हणजे जवळजवळ 73.5 गुंठ्याची जागा आहे ही.
7,000.
ही पब्लिक आणि सेमी पब्लिकसाठी आरक्षित ठेवलेली आहे.
सगळे गावातले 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 बरं का, सगळे ओपन हे गार्डन वगैरे सगळे.
बर, मग आता ही जी पलीकडे ही जी शाळा आहे, ओके, ती शाळा कुठे आहे?
हां हां
ते तो नकाशा दाखवा.
नाही, हां ते आहे ना, ते दाखवतो ना तुम्हाला.
हां,
आता आता ते आमचे जुनं गाव ज्यांनी उभं केलं, त्यांच्या जडणघडणी ज्यांचा वाटा आहे ते आमचे दादा इथे उपस्थित आहेत.
नाही नाही, मला ते याच्यावर दाखवा, नंतर बोलू आपण.
आम्ही तुम्हाला दाखवतो ना. इथं प्रायमरी स्कूल आणि हायस्कूल ही जागा आपण इथं उभे आहोत.
हां,
आणि ह्या रस्त्याच्या पलीकडं हा जो ओपन स्पेस आहे, हा जो ओपन स्पेस आहे पहा इथे दिसतोय तुम्हाला.
ती मुलींची शाळा जुनी
इथं पूर्वी कन्या शाळा वेगळी होती, मुलांची शाळा वेगळी होती,
हां हां
म्हणून ती कन्या शाळा बांधली.
आणि म्हणून ती कन्या शाळा ह्या
हा, पण तिथं ती मोकळ्या मैदानासाठी आरक्षित दिसतंय, पण तिथं तुम्ही शाळा बांधली.
हा तिथं बांधली गेली. हो, तिथं कन्या शाळा बांधली, इथं मुलांची शाळा बांधली.
बर,
आणि ह्या समोरच्या बाजूला ज्या दिसत आहेत इथं ग्रामपंचायत आहे, आमच्या सोसायटीची इमारत आहे, तलाठी कार्यालय आहे. म्हणजे जसं जसं तिकडून आम्हाला आखून दिलंय तशा पद्धतीने गाव वसलं गेलेलं आहे, तशा पद्धतीने इमारती बांधल्या गेलेल्या आहे.
आरक्षण
आपण ह्या जागेची 73 गुंठ म्हणताय, तर ही कुठून
हां,
नाही नाही, ह्या जागा नाही, ही
कुठवर?
ही नाही,
नाही जागा 73
नाही, हे नाही,
हां,
पब्लिक आणि सेमी पब्लिक ही
सगळ्या
पब्लिक आणि
जागा ज्या ज्या जागा आहेत ना त्या
ओपन गावातल्या जागा आहेत तेवढ्या, ओपन स्पेस जेवढे आहेत तेवढे तेवढे.
तुम्ही इथे या ना सर, तुम्ही पुढे या. तुम्हाला बोलायचं म्हणजे काय होतं, हे कमी बोलतात ना, ते माईकमध्ये आवाज कमी येतोय.
हो
बर, आता ही जी आपण जागा उभं आहोत, ही तुमचं म्हणण्याप्रमाणे ही शाळेसाठी आरक्षित जागा आहे.
हा, शाळेसाठी आरक्षण.
ही किती गुंठ्यासाठी?
नाही नाही, त्याचं क्षेत्रफळ सार्वजनिक दिले त्याच्यात, परंतु ऐक नाही, हे 16 प्लॅट इथून इकडेच आहेत. हे बघ, ही भिंत दिसती का?
नाही ना, मालकी हक्काचा सर जो प्रश्न आहे ना की उंब्रज ग्रामीण ट्रस्टचा जो
ते पंचायत साधारण 8 मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, मालक सदरी आणि भोगावटा सदरी दोन्हीकडे जिल्हा परिषदेचं नाव आहे.
8चा उल्लेख आहे. 8 म्हणजे जागेचा मालकीचा पुरावा नाही होत.
हे काय मालका आणि भोगावटा दोन्ही आहेत ना.
नाही, ऐका ना सर, त्या बाबतीत माझं म्हणणं ऐका 2 मिनिटं.
त्याशी
त्यावेळेला कोणालाही पुनर्वसन झालं त्यावेळेला कोणालाही मालकीचे दाखले जिल्हा
मालकी सदरे
अजूनही नाही.
पुनर्वसन दिलेले नाहीत, आज मितीपर्यंत दिलेले नाहीत,
पुनर्वसन अजून नाही.
अजूनही नाही दिलेले.
आज मितीपर्यंत दिलेले नाही किंवा हे
आता यात आता आपण जो तुमचा
हां, बोला
तुमचं मालकीचं तुम्हाला ते
मुद्दा बरोबर आहे की
बोला, हां बोला.
पत्र द्यायला पाहिजे, ते आजपर्यंत ज्याच्याकडून पुनर्वसन खात्याकडून कोणालाही मिळालेलं
एक मिनिट आता.
मी गावात एकाही व्यक्तीला 8चा दाखला
नाही, नाही
नाही
नाहीये.
कोणालाच नाही, कोणालाच नाही.
नाही, कोणालाच नाही.
8 नाही, 7/12 कोणालाच नाही,
7/12 नाही.
हां, प्रॉपर्टी
सातबारा नाही, आठ नाही कोणाला, आठ
आठ आहे, आठ आहे, 7/12.
कार्ड नाही असं म्हणणं आहे तुमचं.
प्रॉपर्टी गार्डन आहे, बरोबर आहे.
हां, म्हणजे इथं 7/12 नसतो, प्रॉपर्टी कार्ड असतो.
प्रॉपर्टी कार्ड नाही. ऐका ना, हा तोच विषय मला
हां,
नाही, कोणाला दिलेलं नाही,
मांडायचा आहे. हे नवीन गावठाण झाल्यानंतर आमच्या गावाचा सिटी सर्वे झालेला नाही, त्याच्यामुळे आमच्या गावामध्ये प्रॉपर्टी कार्ड कुणालाही मिळालेली नाही.
नाही.
कोणाला मिळालेलं नाही
आता गाव सातबारासाठी आम्ही ते प्रयत्न केलेत, परंतु त्याला अनेक अडचणी येत आहेत. अजून मालकी हक्काचा जर विषय घेतला तर आम्ही याला स्टिकअप राहतोय. आता पुनर्वसनी जे आम्हाला आखून दिले त्याला आम्ही स्टिकअप आहोत, आणि आम्ही हे कोणी जागा बाळकवायला कोण लुबाडायला कोणी आलेलं नाही.
आणि वैयक्तिक कोणाला लागत नाही.
शाळा मुलांची आहे, गावातली मुलं शिकतायत. काय आमची मुलं, आम्ही सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातली सगळी मंडळी आहोत. आमची मुलं मराठी शाळेतच शिकणार, कारण आमची ऐपत नाही का आम्ही ती पोरं कुठं परदेशात पाठवू किंवा इंग्लिश मिडियमला पाठवू, अशी आमची ऐपत नाही. त्या दिवशीच्या तुमच्या बाईटमध्ये आम्ही ऐकलं की सदरची जागा बळकावण्याचा प्रयत्न होतोय, तर सदरची जागा बळकावण्याचा कोणीही प्रयत्न करीत नाही आहे. आणि यापूर्वी ह्या मंडळींनी गाव उभं केले आणि गाव उभं करताना अनेक लोकांनी ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून, विश्वस्त म्हणून काम केले. आम्ही पाहिलं, माझं वय वर्ष 42 आहे, मी ह्याच गावात जन्म झाला आहे, ह्याच शाळेत शिकलो आहे. तर आम्हाला हे मालकी हक्काचे वाद, हे अध्यक्ष आत्ता नवीन आले, हे आल्यापासून हे अध्यक्ष याचे मालकी हक्काचे वाद निर्माण झाले. यापूर्वी कधीही मालकी हक्काचे वाद गावात नव्हते. ज्या मोकळ्या जागा होत्या त्या आम्ही गावच्या जागा म्हणून संबोधायचं त्याला. ही उमरज ग्रामविकास ट्रस्टची ही ग्रामपंचायतचा असा उल्लेख कधीही होत नव्हता. ह्या गावच्या जागा म्हणून काय उल्लेख होत होता, पण हे अध्यक्ष आल्यापासून हा मालकी हक्काचा वाद निर्माण व्हायला लागलेला आहे.
काय कारण त्याच्या मागं?
कारण आता तुम्हाला ऐका ना,
आता आम्हाला कसं सांगतो
हो थांबा
तुम्हाला आता त्यांनी सांगितलं त्या दिवशी की आम्हाला इथे क वर्ग दर्जा मिळालेला आहे, आम्हाला इथे डेव्हलपमेंट करायची. ओके, आता क वर्ग दर्जा याच्यापूर्वी आता हे ग्रामपंचायत सदस्य आहेत, हे सांगतील तुम्हाला मागच्या बॉडीतले.
2017-18 साली याच शाळेवर 7 लक्ष रुपये मोहित शेठ डमाले यांच्या माध्यमातून आले होते. तर त्यावेळेस अशी ह्याच शाळेवर आले होते 7 लक्ष
कुठल्या शाळेवर पण ह्या की
दुरुस्तीला
दुरुस्तीला 7 लक्ष रुपये आले होते. त्यावेळेस ट्रस्टची मोहित शेट्टी आणि ग्रामपंचायतीची मिटिंग केली. त्यावेळेस ते म्हटले क दर्जा येणार आहे आपल्याला 5 वर्षापूर्वी, क दर्जा येणार आहे, तुम्ही काम थांबवा, काम करू नका. मोहित शेटच्या शब्दाखातर आम्ही त्यावेळेस पण थांबलो. 7 लक्ष ट्रस्टने
कोणी काम अडवलं तेव्हा? कोण होते तेव्हा अध्यक्ष?
हेच होते, यांनी पुढाकार घेतला होता.
म्हणजे हे आता
रमेश हांडे हेच होते. 5 वर्षापूर्वी हाच विषय झाला. 7 लक्ष परत आपले गव्हर्नमेंटच्या आलेल्या मोहित शेटच्या माध्यमातून ते परत गेले आणि आज 5 वर्ष झालेत क दर्जा आलेला नाही. आज परत ते म्हणतात क दर्जा येईल, पण किती वर्ष थांबायचं?
शाळेची सुधारणा करायचीच नाही
शाळाची सुधारणा केली पाहिजे असे विषय.
आणि एकंदर सराउंडिंग आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं ही शाळेची इमारत योग्य आहे, कारण इथे खेळायला मैदान आहे आणि हा रस्ता रहदारीचा आहे. आता ते तुम्हाला त्या दिवशी म्हटले की आम्ही हे खेळाचं ग्राउंड वापरायला देऊ वगैरे असं काही विषयच नाही. हे त्यांच्यासाठीच ठेवलेलं आहे, हे शाळेसाठीच आहे, मुलांसाठीच आहे, खेळण्यासाठीच आहे हे मैदान.
मेहरबानीचा काय संबंध नाही.
नाही, पण इथं किती प्लॉट आहे शाळेसाठी याच्यातून निश्चित नाही ना?
नाही ना, त्यांनी संपूर्ण ब्लॉकच ठेवलेले आहेत, इथे काय प्लॉट नाही ठेवलेले.
प्लॉट अलॉटमेंट झालीच नाही इकडं.
इथं प्लॉट नव्हते, जिल्हा
हा,
ओपन पेस आहे.
परिषदेच्या नावानेच आहे
आमच्या संपूर्ण गावाची अलॉटमेंट ही स्क्वेअर फुटात झालेली आहे
बरं का हो. पुनर्वसन ही जागा जिल्हा परिषदेला दिलेली
शाळेसाठी.
कलेक्टर अंडरच गाडी जागा आहे.
ज्यावेळेस कोणत्याही गावाचं पुनर्वसन होतं, आता तुम्ही पाहत असाल जिथं जिथं पुनर्वसन होतं त्यावेळेस प्रायोरिटीने शाळा, रस्ते, गटार सुविधा, पाणी पुरवठा, लाईट ह्या सुविधा द्यायची जबाबदारी ही पुनर्वसनची असते आणि त्या जबाबदाऱ्या त्यांनी त्यावेळेस पार पाडल्यात.
आणि हे मालकी हक्काचे वाद आम्ही आता 46-47 वर्षानंतर आता हे उद्भवायला लागलेत किंवा ते जाणीवपूर्वक काढले जात आहेत. यात कोणतंही राजकारण नाही आणि यात कुणाचाही स्वार्थ नाही, फक्त आमचा सगळं ग्रामस्थांचा, हे सगळे ग्रामस्थ तेवढ्यासाठी आलेत. त्यांना अजूनही लोक आले असती, परंतु शेतीवर्ग असल्यामुळे थोडीशी आहेत ती लोक, हे पालक आहेत, त्यात काही ग्रामस्थ आहेत. आता मी स्वतः ग्रामस्थ आहे, ह्या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. परंतु हे जे चालले हे जाणीवपूर्वक चालले असं आमचं म्हणणं आहे. शाळेची सुधारणा सगळ्या गावाचं म्हणणं आहे संदीप भाऊ, शाळेची सुधारणा झालीच पाहिजे. का नाही व्हायची शाळेची सुधारणा?
मंदिराची सुधारणा नको का?
मंदिराचं काय
मंदिराला काय झालं?
नाही नाही, त्यांचं म्हणणं आहे.
होऊ द्या ना,
मंदिराचा संबंध काय मंदिराला?
आमचा अजिबात विरोध नाही.
काय मंदिराला आमच्या देणग्या येतो, त्याच्यामध्ये आम्ही
हा,
हे लोकवर्गणीतून
ट्रस्ट करतो, आमच्या देणग्या आहेत,
पहिल्यापासून शिकले, शाळा शिकले, सगळे झाले.
चालले.
आमच्या देणग्या आहेत आणि
सरकारी
आणि हे जुने ट्रस्टी आहे शाळा बरं का, गावचे जुने ट्रस्टी आहेत.
मंदिराची सुधारणा होणं असं कोणाचं मत आहे?
बाबा, आता विषय असा आहे, आता उमेश सर तुम्हाला विचारतो प्रश्न, का त्यांचं जे म्हणणं आहे की इथं गावामध्ये दोन शाळा आहेत व काही शाळा वर्ग खोल्या बंद असतात मुलं कमी असल्यामुळं, तर त्यामुळं ती जी शाळा आहे ही काढण्यात यावा आणि इकडे ही शाळा वापरावा.
आम्ही देणगी देऊ नका करायचं ते सांगणार कोण?
तुला पटांगण नाही ना असं ना, ग्राउंड आहे.
जिल्हा परिषद हो त्या
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे, बरोबर आहे त्यांचा मुद्दा. आता ह्या 9 वर्ग खोल्या आहेत इकडे, ह्या 9 वर्ग खोल्या इकडे आहेत. त्यांचं म्हणणं आहे की इकडे शाळा भरवायला पाहिजे. जर तुम्ही सराउंडिंग पाहिलं, ॲटमॉस्फिअर पाहिलं तर शाळेसाठी सदर इमारतीतलं ॲटमॉस्फिअर योग्य नाही असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे, पालकांचं आणि आमचं ग्रामस्थांचं पण म्हणणं आहे की मागच्या बाजूला
पालकांचं गुडगाव कमरे एवढं पाणी साचतं पावसाळ्यात, पूर्ण गावाचं सांडपाणी तिथे
आणि तिथं खेळाचं मैदान आहे का पोरांना?
मैदान नाही,
येतं
खेळाचं
हा मुद्दा आहेच आहे.
पावसाळ्यात.
मैदान आहे का तिथं?
खेळाचं मैदान पण नाही आहे आमचा.
नाही नाही, आहे ना इथं मैदान हे.
कुठं ते नाही,
नाही नाही, हे आहे ना,
इकडे तिथं कुठे
अहो येताना पाहिजे, हे शाळेचं आहे.
तिथं नाही ना,
रस्ता क्रॉस करून यायचं ना मुलांना,
हो, असं काय नाही. आणि रहदारीचा रस्ता आहे हा समोरचा, त्याच्यामुळं भविष्यात काय घडायला नको.
रस्ता क्रॉस करून यायचं मुलांना.
इथं मुलं आवाराच्या आत राहतात, मुलं संध्याकाळी शाळा सुटली का मुलं आपली घरी जातात, त्याच्यामुळे ही शाळा योग्य आहे. आणि
नाही, पण सद्यस्थितीत काही वर्ग इकडे भरतात, काही तिकडे भरतात ना सध्या.
नाही तिकडे नव्हते बरं.
नाही नाही नाही, तिकडे भरत नव्हते,
आता हे दुरुस्तीसाठी काढल्यानंतर शाळा तिकडे शिफ्ट केली.
तिकडे शिफ्ट केलेली.
40 वर्ष इथं शाळा आहे.
हां, आणि आता तुम्हाला त्या दिवशी त्यांनी सांगितलं की मोडकळीस आली, लात मारली तर भिंत पडल, तुम्ही चला लाथा मारा, भिंत पडली ना तर शाळेची इमारत पाडा, जमीन दोस्त करा तुम्ही.
मोडकळीस आलेल्या जागेवर निधी टाकला.
नाही, त्यांचं म्हणणं असं की काही त्यावेळच्या इमारती पाडल्या यावेळी तिथे होत्या त्या.
नाही नाही, ती इमारत का पाडली आता?
उलट काय झालं का
ते त्याचा
हां,
ती इमारत आहे ना उलट नंतर बांधली होती ही
नाही थांबा, इतिहास सांगा.
आता दादा सांगते.
आणि ती दोन्ही शाळा एकाच वेळेला बांधल्यात आणि त्याच्यानंतर ही इमारत बांधली, पण त्यांच्या अहंकारापोटी ती यांनी इमारत पाडली, अट्टाहासापाटी पाडली.
त्यांचं म्हणणं आहे ती ही झाली होती, खराब झाली होती.
हे पाडायची गरजच नव्हती ना.
नाही नाही,
नाही
नाही नाही,
आता विषय सांगू का साहेब?
नाही काय नाही
दादा दादा, ह्या इमारती बांधताना ह्या एकाच वेळेस बांधलेल्या इमारती ऐका
हा एकाच वेळेला
ती नंतर बांधली होती
आता तुम्हाला. हा म्हणजे ती का आमच्या हायस्कूलची इमारत मला वाटतं त्यावेळेस निम्मी अर्धी बांधली गेली होती आणि हा हायस्कूलच्या इमारती पुरत नव्हती म्हणून विद्यार्थ्यांना ती शाळा इकडे भरत होती आणि इकडे कन्या शाळा भरत होती आणि इकडे मुलांची शाळा भरत होती.
हायस्कूलची, ती बरोबर झालेली.
म्हणजे हे आता दादा सांगतील, दादांनी ते स्वतः डोळ्याने अनुभवले, त्यांनी पाहिले किंवा त्यांनी ते राबवून घेतले.
शाळा बांधली,
हायस्कूल बांधले.
ही इमारत तिचं काम मीच केलं, हायस्कूलचं काम मीच केलेलं आहे.
त्यांनी कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्यांनी केलेलं आहे काम. म्हणजे त्यांनी जे तुम्हाला सांगितलं का ही सदरची शाळा पहिली झाली, ही नंतर झाली किंवा काय ते तुम्हाला थोडंसं.
आणि जरा सर्वात महत्त्वाचं मी सांगतो की जे तुमच्याकडे आता तुम्ही ज्यांच्या 5 जणांच्या मुलाखती घेतल्या, यांना हे बांधलं तरी माहिती आहे का त्यांचा जन्म किती सालचा विचारा आणि शाळा किती साल झाली ते विचारा.
जन्म तरी होता का त्यांचा?
जे आपण जन्मलो आपल्याला माहितीच नाही त्याच्याबद्दल ठामपणे सांगण्याचं कारण काय?
बोलू का?
हां बोल.
मागून आले आणि तिकट झाले अख्ख्या गावावर.
बोलू का? खऱ्या अर्थाने गेले 2 दिवस आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या उंब्रज गावचं काही जे स्वतःला प्रतिष्ठित माणसं समजवतात, आम्ही म्हणजे गाव, हा त्यांनी भ्रम करून घेतलेला आहे. आणि त्या माणसांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या गावची बदनामी जे मीडियामार्फत केलेली आहे, सर्वप्रथम मी त्या व्यक्तींचा ज्यांनी बाईट दिलेली आहे त्या व्यक्तींचा निषेध करतो. कारण हा गावातला वाद होता, सामोपचाराचा होता, गावातल्या गावात हा प्रश्न सुटायला पाहिजे होता. तसं न होता डायरेक्ट मीडिया घेऊन आले आणि सगळीकडं त्याची व अफवा झाला. मी या ठिकाणी नव्हतो, मी बाहेर होतो. मी ज्यावेळेस मीडियावरती बघितलं, लोकांचे फोन आले, मग यांना बाबूला उमेश भाऊला त्यांना फोन केले की आता मूळ खोडाशी आपल्याला याच्यात गेलं पाहिजे. आणि ज्या लोकांनी आपल्यासमोर मीडियासमोर बाईट दिलेले आहेत त्यांना गावचा इतिहास किती माहिती आहे आणि गावासाठी त्यांचं योगदान किती, हा खरं तर संशोधनाचा भाग आहे. गावठाण ज्या वेळेस पुनर्वसित झालं 1975-76 साली गाव पुनर्वसित झालं, 75-76 पुनर्वसित झालं. त्या कालखंडामध्ये गावातील काही दानशूर व्यक्ती पुढं आल्या आणि त्यांच्या माध्यमातून हे गाव उभं राहिलं. त्यापैकी आज आमच्या समवेत असलेले ज्येष्ठ परंतु गावासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने त्याग केला ते धोंडीभाऊ शेठ गंगाळे या ठिकाणी उपस्थित आहे.
मी 60 सालापासून ट्रस्ट होतो, आता परवा
हां, खरं तर हा जो वाद आहे हा शाळेच्या बाबतीतला वाद आहे, वैयक्तिक कुणाचा कुणाशी हेवा द्यावा नाही किंवा वाद नाही किंवा काहीच नाही.
वैयक्तिक.
मी मगाशी या स्कूल कमिटीवाल्यांना म्हटलं, शालेय व्यवस्थापन समितीवाल्यांना म्हणलं, ज्यांनी यांचा पाया रचला आहे ते आपल्याबरोबर माहिती त्यांना माहिती आहे, त्यांना इथे घेऊन आलं पाहिजे. कारण या शाळेची बांधकामं ही त्यांनी केलेली आहेत. हायस्कूल असेल, जिपशाळा असेल, गावातील गटारांच्या ज्या सोयीसुविधा आहेत ह्या सगळ्या शेटनी त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर असताना त्यांनी केलेल्या आहेत या खऱ्या अर्थाने, त्यामुळं त्यांना ही सगळी माहिती आहे. आणि गावामध्ये आमच्या जुन्या गावामध्ये 2 शाळा होत्या, एक कन्या शाळा आणि एक मुलांची शाळा. कन्या शाळा जी होती आदरणीय सावळीरामबुवा दांगट यांच्या बिल्डिंगमध्ये म्हणजे इमारतीमध्ये ती शाळा भरत होती जुन्या गावात. त्यांचीच दुसरी इमारत ज्या ठिकाणी सरकारी दवाखाना होता आणि 3 मजली इमारत त्यांनी गावाला हायस्कूलसाठी बांधून दिली होती स्वखर्चाने त्यांनी. आणि जिल्हा परिषदेची मुलांची जी शाळा होती ती गावाच्या वेशीच्या बाहेर होती.
दोन
जुन्या गावात दोन शाळा होत्या, एक जुनी शाळा आणि एक नवीन शाळा. आता गावठाण विस्थापित झालं त्यावेळेस आम्ही 7वीला होतो, त्या ठिकाणी 8वीला या ठिकाणी आलो. त्याच्यामुळं मला या सगळ्या गोष्टी बारकाव्याने आढळतात, म्हणजे जाणवतात. आमच्याबरोबर संजू शेठ होते, शशीभाऊ होते, अशोक शेठ होते, विलास चेअरमन होते. आम्ही एका वर्गातली माणसं ही सर्व. अशोक शेठ आमच्या पुढं 2 वर्ष होते. हे होत असताना मुलींची शाळा हे गावाला पुनर्वसन झाल्याच्या नंतर पुनर्वसन अधिकारी यांनी शाळेसाठी ही जागा नकाशावरती मार्क करून दिलेली आहे. आणि जी शाळा आता ज्या ठिकाणी विद्यार्थी बसतायत, पाठीमागच्या कालखंडामध्ये दुरुस्त झाली ती शाळा कन्या शाळा, ते कारण इथं गावठाण आलं तरी मुलींची शाळा ही वेगळीच भरत होती, म्हणून मुलींची स्वतंत्र शिक्षणाची व्यवस्था व्हावी म्हणून त्या कालखंडामध्ये माधवनाना दांगट असतील, धोंडीभाऊ शेठ गंगाळे असतील, मनोहर गंगाधर अंडे असतील, SY अंडे असतील, BT अंडे असतील, RDC असतील, ह्या सर्व मंडळींनी तो निर्णय घेतला आणि मुलींची शाळा स्वतंत्र म्हणून त्या ठिकाणी ती बांधली आणि मुलांची शाळा इकडे बांधली.
पटीत संख्या मुलींची कमी झाल्यामुळे ती
हां, आणि मुलींची पटसंख्या कमी झाल्यामुळे मुली आणि मुलांची शाळा एकत्रित करून ते एकत्रित तिकडे वर्ग भरवण्यात आले शासनाच्या धोरणानुसार, कारण शासनाला शिक्षक देताना पटसंख्येची मर्यादा आली, त्यामुळे ही शाळा इकडं हे झाली. झाल्याच्या नंतर खरं तर ह्या गावठाणाच्या अंतर्गत ज्या शाळा झाल्या ह्या जिल्हा परिषद माध्यमातून झाल्या आणि त्याची वेळोवेळी दुरुस्ती होणं ही काळाची गरज होती. तशा पद्धतीचा निधी ग्रामस्थांच्या माध्यमातून, विशेष म्हणजे आमच्याकडं प्रशासक असताना सुद्धा ग्रामपंचायत अस्तित्वात नसताना ह्या मंडळींनी गावासाठी गावातले तंटे गावात मिटवले ट्रस्टीच्या माध्यमातून आणि या शाळेवरती संपूर्ण लक्ष ठेवून शाळेचं बांधकाम ह्या मंडळींनी प्रशासकाच्या कालखंडामध्ये प्रशासकाकडून करून घेतलेलं आहे. जो जो निधी आला तो तो निधी या शाळेसाठी वापरला गेलेला आहे. मागल्या पंचवार्षिकमध्ये उमेश भाऊन आम्ही त्यांची मिसेस आमच्याबरोबर सरपंच म्हणून होत्या, 7 लाख रुपये मोहित शेठ डमाले यांच्या माध्यमातून आले.
इमारती जिल्हा परिषद बांधले तर आपला काही संबंध नाही.
आमचा काय संबंध, पण जिल्हा परिषदेच्या माध्यमातल्या इमारती आहेत म्हणून जिल्हा परिषद त्याच्यावरती वेळोवेळी निधी टाकलेला आहे. 7.5 लाख रुपये निधी मोहित शेठ डमाले यांच्या माध्यमातून दुरुस्तीसाठी आला. आल्याच्या नंतर आम्ही प्रस्ताव करून दुरुस्तीचा पाठवला, मंजुरी आली, सगळं झालं. परंतु ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये रमेश हांडे, ट्रस्टीचे अध्यक्ष, चालू अध्यक्ष ते आले, ते म्हणले इमारत बांधायची नाही, आपल्याला पाडायची नाही, आपल्याला सगळं असं स्वप्न दाखवली, दिवा स्वप्न दाखवली आणि तो निधी आमचा परत गेला.
चालू अध्यक्ष.
तुम्हाला बी पटलं ते?
हां, पटलं नाही, आम्हाला पटलं, आमचा विरोधच होता.
हा, पटलं ना. नाही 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 नाही, त्यावेळेस आहे ना जे सांगितलं गेलं होतं की बा आपल्याला क वर्ग दर्जा येणार आहे, आपल्याला डेव्हलप करायचंय, त्यावेळेस सगळ्यांनी आम्ही संमती दिली ना, म्हटलं चालेल डेव्हलप करू आपण, काय अडचण नाही.
हां हां हां, संमती दिली. हां
शाळे सुधारणा थांबवली. पण आज
एक क वर्ग येत असेल तर तुमची हरकत नाही.
हां, नाही नाही, ऐका
नाही ना, आमची क वर्गाला आमची हरकत नाही, म्हणून शाळेची इमारत पाडून इतर सोय हे करण्यात काही अर्थ नाही.
क वर्गाला हरकत नाही आमच्या काय.
शाळेच्या इमारतीला आम्ही टिकप आहोत.
संदीप भाऊ, हा संदीप भाऊ, विकासाच्या आड कोणताही ग्रामस्थ नाही.
नाही, पण समजा आज ना उद्या क वर्ग दर्जा आला त्या अडचणी होणारच ना.
आता
हा, आजही आम्ही तुम्हाला सांगतो, आमचा विरोध नाही. विरोध कशासाठी एक ध्यानात घ्या, ही शाळा दुरुस्ती करायला त्यांचा विरोध, परंतु उंब्रज ग्रामस्थांच्या माध्यमात सहकार्याने ट्रस्टीच्या माध्यमातून या ठिकाणी 11वी 12वीचे वर्ग चालू केले होते. ती इमारत ग्रामस्थांनी ट्रस्टीच्या माध्यमातून नेतृत्वाखाली बांधली गेली. त्यावेळेस शेठ होते, आम्ही ट्रस्टीमध्ये होतो. ती इमारत ही आहे त्या, आणि त्या इमारतीवरती त्यांना दुरुस्ती करायला, इमारत हे चढवायला परवानगी आहे ट्रस्टींना, काम चालू आहे.
आणि आता त्या इमारतीवर दुरुस्ती चालू आहे आत्ता, अजून काम चालू आहे तिथं.
आणि मग इथंच का आडकाठी तुमची येते?
विषय काय माहिती का बरं का संदीप भाऊ, पूर्वी आहे ना, पूर्वी ह्या मंडळींनी ज्या इमारती बांधल्या ना, तुम्ही मंदिर पहा, मंदिराच्या एक्झॅक्ट मागे प्राथमिक शाळेची इमारत आहे आणि एक्झॅक्ट समोर हायस्कूलची इमारत आहे.
हा संशोधनाचा भाग आहे याच्यामध्ये.
म्हणजे यांनी बांधताना
आणि दुसरं
प्लॅन ठेवून बांधलेले आहेत.
एका बाजूला बांधल्यात, मैदान मोकळी ठेवली.
हा, प्लॅन ठेवून बांधलेले आहेत.
त्यामुळे या परिसरामध्ये कोणाला वैयक्तिक जागा द्यायची नाही.
हा, पण
हा,
त्या मुद्द्यावरती
त्यावेळी हांडे होते का, रमेश हांडे का दुसरं कोण आलं?
नाही नाही, ते
नव्हते, हे
जुने
त्यांचा जन्म किती
त्यांचा जन्मच नव्हता, त्यांचा जन्मच नव्हता.
50 वर्ष झाले गावात आले.
जन्मच नव्हता.
ऐका ऐका, हे सगळं मी तुम्हाला सांगतो. ऐका, त्या
आणि ऐका, थांबा 2 मिनिटं. ही जागा पुनर्वसनाला कमी पडत होती. ऐका 2 मिनिटं. मंदिरं बांधल्यानंतर पलीकडची जी मंदिराची जागा आहे ती गजानन गोपाळ हांडे यांनी गावाला त्यावेळेला कमीच पैशामध्ये दिलेली आणि ती जागा मिळाल्यामुळं हायस्कूलला तिथं ते टेक्निकल कॉलेज
हांड्याची घेतले 20,000 रुपये दिलेले ते
टेक्निकल
टेक्निकल. हा हा,
काढता आलं. हे मंदिराची ती आता जी इमारत आहे कोणती
भक्त भवन
भक्त
भक्तभवन, हे समजा त्यामुळे बांधता आलं. ती जागा पुनर्वसनी कोणालाही
दिले नाही,
आणि
दिलेली नाही. ती खाजगी जागा होती
तेच सांगतो.
हा, फक्त एकाला बोलू द्या बाबा, नाही तर
ती.
ऐका, त्या काळाकडे मग आता परिस्थिती अशी आहे.
तुम्ही बोला.
तुम्हाला माहिती विचारतो.
हा हा, आशाताई बुचके यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेने ह्या शाळेवरती 21,55,000 रुपयाचा निधी टाकलेला आहे. त्यांचं कौतुक आहे, त्यांचं स्वागत आहे. कोणत्या माध्यमाला ते आम्हाला देणे घेणे नाही, पण गावचा विकास होते, गावची इमारत चांगली होते आणि ती होणं ही गरजेची आहे. आलं कशात, आता ही इमारत या ठिकाणी होणार त्यात ते मात्र शंका नाही, परंतु त्यांनी त्या दिवशी तुमच्याकडे जी बाईट दिलेली आहे ती अत्यंत चुकीची आहे, गावची दिशाभूल करणारी आहे. ती या अर्थाने आहे की बा ज्यावेळेस आम्ही नव्हतो, ते नव्हते, चोरून लपून आणि 15 मिनिटांमध्ये त्या कैच्या चढवल्या, त्यांचं म्हणणे ध्यानात घ्या.
असं त्यांचं म्हणणं आलं त्या दिवशी.
मग एका दिवसामध्ये पत्र्याने कौले निघालेत का? एका दिवसामध्ये वासे निघालेत का?
आणि 15 मिनिटात त्यांची चढवते, इतकं सोपे आहेत का?
15 मिनिटामध्ये कैच्या बसतील का? त्या कपलिंग रिपब्लिक पट्ट्या टाकल्या त्या बसतील का?
इतकं सोपं आहे ते.
म्हणजे त्यांचं म्हणणं चुकीचं आहे.
हे साफ चुकीचं दिशाभूल
नाही नाही, त्यांचं
थांबा आता एक मिनिट, उमेशला बोलू.
करणार रे.
तुम्हाला त्या दिवशी त्यांनी जे सांगितलं ना बाईटमध्ये का सदरच्या कायच्या गुपचूप चढवल्यात 15 मिनिटात.
हां
त्या दिवशी आमच्या गावचे आता नवनियुक्त सरपंच आहेत, ते स्वतः जातीनं हजर होते आणि आम्ही 25 ग्रामस्थ
हां हां
ग्राम
आणि पालक आम्ही स्वतः बसून कायच्या चढून घेतलेले आहे. आणि हा ते बरीच मंडळी होती, 2 वाजेपर्यंत काम चालू, माझ्या 2 तास जवळजवळ कायच्या चढवायचं काम चालू होतं.
तर आत्ता का काम बंद आहे?
आता काम बंद नाही,
आता तर नाही
बंद नाही,
आता त्यांचं मटेरियल येते ना, पत्रे वगैरे येणार आहेत त्यांचे, त्याच्यामुळे ते बंद आहे.
पत्र्याचं
आणि त्यांनी एक विषय मांडला
आणखी काय बोलायचं?
आणि नाही अजून
होता,
महत्वाचा मुद्दा राहिला अजून.
महत्वाचं थांबतो, मला बोलतो.
हा
आज ते काय म्हणतात, हा ही जागा ही ट्रस्टची आहे, ट्रस्टच्या मालकीची आहे, मग त्यांनी ते पुरावे दाखवावे.
पुरावे
दाखवा पुरावा
हा
त्यांच्याकडे गट शिक्षणाधिकाऱ्यांनी जागा मालकी हक्काची
आहे का? पुरावा असेल तरी पुरावे दाखवा का ही जागा ट्रस्टची आहे असं त्यांनी लेखी पुरावा
हां
अलॉटमेंट
आणून द्यावा.
पुरावा द्यावा.
लेटर आहे का बघा, अलॉटमेंट लेटर, भूखंड आदेश
हा बस, अलॉटमेंट आहे का तुमच्याकडे? पहा लेटर.
मुळात जे 16 भूखंड ग्रामविकास ट्रस्टला दिलेले आहेत त्यांचेच त्यांनी नियमाने पैसे भरलेले आहेत.
खाली पडलं होते तिकडे.
संध्या
हे काय झाले, गावाला अंधारात ठेवून ह्या ट्रस्टीनी हे प्लॉट ट्रस्टीच्या नावावरती गुपचूपपणे लावलेले आहेत.
कुठे लावले? कुठेच नाही नोंद, नोंद नाही कुठं त्याची, कुठंच नोंद नाही त्यांच्याकडे.
नाही नाही, त्यांच्याकडे नोंद आहे, त्यांच्याकडे आहे. ते म्हणते ऐका ना, आहे म्हणतात ना, ऐका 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 ऐका
ते कोण नोंद त्यांच्या 2 मिनिटं सांगतो मी, चुक जरा विचारित तुम्ही चुकीचं अजिबात.
ओ जरा तापा ताप.
ऐका,
ही जागा पंचायतीचं नाव आज सुद्धा आहे.
आहे आहे.
8ला उतारामध्ये पंचायतीची नोंद आहे, मालकी हक्कामध्ये आणि भोगोटा सदरी तिथं पंचायती जिल्हा परिषदेचं नाव आहे.
8चा उतारा आहे, 8चा उतारा.
हा 8चा उतारा पाहा ना तुम्ही
त्यांनी पुनर्वसन जे काय करून आणलेलं असेल त्यांच्याकडं ट्रस्टीच्या नावावरती, हा सरळ सरळ गावाला अंधारात ठेवून त्यांनी गावाला अंधारात ठेवून हा काळा बाजार केलेला आहे.
कुठे, पण ते दाखवा.
गावची प्रॉपर्टी लाटण्याचाच,
काय केलं काळा बाजार?
हो
ही प्रॉपर्टी लाटण्याचा.
नाही नाही,
काय केलं?
कुठे
ऐका ना,
हा
लाटली त्यांनी? त्याला अधिकार काय लाटला?
नाही नाही, विषय तसा नाहीये.
तुम्ही ना विषय भर कुठं
ऐक ऐक,
तू बोलत जा
नका.
नाही, एक मिनिट संदीप भाऊ ऐका,
चुकीचं नका बोलत जाऊ.
थांबा जरा तुम्ही.
विषय असा आहे,
तुम्हाला
थांबा ना.
त्यांचा जो मुद्दा आला का,
माहिती कमी जरा कमी बोला.
चुकीचा समज होईल.
हा
ऐका ना, प्रशासनाचा डाव आहे का देवस्थानची प्रॉपर्टी लाटण्याचा, हा त्यांचा जो मुद्दा आहे ना, त्या मुद्द्याला आम्ही सगळे विरोध करतो.
लाटण्याचा.
आम्हाला कोणाला लाटायची नाही की वैयक्तिक उमेश डांगरची का कुणाची, हा त्यांची नाही,
हा मी तेच म्हणतोय ना, तुमचं म्हणणं आहे का त्यांची नाही, ही तुमची जागा आहे.
हा
हा
आमची नव्हे,
आमची नाही,
आमची नाही, गावची आहे, गावची
जागा आहे,
गावची नाही.
गावची आहे,
गावाची जागा आहे
अहो ही जागा गावची नाही, जिल्हा परिषदेची.
गावची आहे, गावची. हा
आमचा अधिकार नाही आणि त्यांचाही अधिकार नाही.
त्यांचा अधिकार नाही, कोणाचाच नाही.
जिल्हा परिषद काय
आणि
जिल्हा परिषद आहे.
करायचं ते ठरवील आणि
हा
आणि आणि त्यांनी त्या दिवशी जाणीवपूर्वक
जिल्हा परिषदेला तो अधिकार आहे. उगाच कशाला तुम्ही तुमची मालकी दाखवता?
अहो ते कॅमेरा चालू आहे.
हा एक माझा मुद्दा आहे की त्यांनी एक तुम्हाला हा विषय सांगितला का उमरजच्या माजी सरपंचांनी गुपचूप,
नाही नाही, खरं सांगितलं नाही, कोणालाच माहीत नाही पाहिजे.
बाबा एक मिनिट थांबा, तुम्ही बोलता का?
ऐका ना, गुपचूप
काय होतंय, सगळं गोंधळ होतोय तुमच्यात, तुमच्यातच म्हणजे मतभेद आहे असं दिसतंय याच्यात.
त्यांना बोलले
नाही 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 नाही
त्यामुळे एकाने बोला ना,
मतभेद नाही, मतभेद नाही, मतभेद नाही.
विषय कसा आहे का त्यांनी त्या दिवशी तुम्हाला एक विषय सांगितला की उमरजच्या माजी सरपंचांनी गुपचूप प्रस्ताव पाठवला आणि शाळे सुधारसाठी पैसे मागितले. उमरजचा कोणत्याही गावाचा सरपंच असू, कोणत्याही शाळेची सुधारणा व्हावी किंवा ती शाळा नीटनेटकी असावी ही त्या सरपंचाची जबाबदारी असते. तर त्यांनी तुम्हाला सांगितलं गुपचूप प्रस्ताव पाठवला. उमरजच्या माजी सरपंच इथं आहेत, त्याही तुम्हाला सांगतील, असं काही नाही. पण आता हे त्या बॉडीत होते, मनोज बाबा बॉडीत होते, बाबू होते, हे गणेश हांडे होते, हे बॉडीत होते.
हे पण होतं.
यांनी शाळेची दुरावस्था पाहून आशा ताईंकडे पैसे मागितले. 5 वर्ष वर्ग दर्जाचे पैसे येत नाही, सुधारणा होत नाही ना. मग हे म्हटले शाळेत तरी सुधारणा होते ना. मग
हा, मग मी तेच विचारतोय तुम्हाला, जर क वर्ग दर्जा मिळाला तर तुम्ही ते केली असती का दुरुस्ती?
नाही नाही, आता नाही.
बाबा एक मिनिट प्लीज. हां
नाही नाही, त्यावेळेस आम्ही सर्वांमध्ये ठरवलं होतं ना.
हां, मग त्यावेळी आता का असं बिघडलं?
मग आम्हाला एक 6 वर्ष झाले
मग त्याच्यानंतर आता मी मुद्दा मांडतो.
हो दर्जाला ऐका ना, कवर दर्जाला त्यांना मागचं ती जमीन घेतलेली आहे, याच्या माग शाळेच्या मागे ती जागा आहे ना भरपूर.
त्याच्यानंतर एक मिनटं, एक मिनटं, आता तो मुद्दा जाऊ द्या. त्याच्यानंतर आम्ही थांबलो होतो क दर्जा येईल मग 5-7 वर्षात काही क दर्जा आला नाही. त्याच्यानंतर शाळेच्या कौलांची अतिशय दुरस्त अवस्था झाली होती, घुशी वगैरे लादी वगैरे माती वगैरे सगळं तिसरी चौथीच्या वर्गांमध्ये पूर्ण माती करायची घुशी वगैरे. त्याच्यामुळं व्यवस्थापन समिती आणि ग्रामपंचायतीकडं शिक्षकांनी मागणी केली का दुरुस्तीसाठी तुम्ही प्रयत्न करा. त्याच्यासाठी मग तो अशा त्यांनी सदरचा निधी दिला आम्हाला.
निधी दिला.
तो
आणि त्या दिवशी त्यांच्या मुलाखतीमधून आशा ताईला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा त्यांचा बोलण्याचा एक कल होता, असं आमचं म्हणणं आहे.
नाही, त्यांचं नाव नाही घेतलं, आम्हीच विचारलं मग त्यांनी नाव घेतलं, त्यांनी स्वतःहून नाही घेतलं नाव.
कारण नाही घेतला ना, हा तुम्ही विचारलं म्हणून सांगितलं. परंतु हा आता
आम्ही ट्रस्टला पण माध्यमातून आम्ही पहिल्यांदा त्यांना पण बोलवलं होतं. सामोपचाराने इथं खजिनदार आहे मनोज शंकर आंटे, त्यांना पण आम्ही बोलवलं होतं, आपण मिटिंग घेऊ.
मिटिंगा झाल्यात
ते म्हटले होते 5 वाजता आपण मिटिंग घेऊ आणि सामोपचाराने प्रश्न मिटू. परत त्यांनी आमच्याशी काही कॉन्टॅक्ट केलं नाही, त्याच्यामुळे आम्हाला अशा काही जाण्याची वेळ आलेली आहे.
आणि यापूर्वी पण
अध्यक्षांना सुद्धा आम्ही वेळोवेळी कॉन्टॅक्ट केलेले आहे, आपण बसू. ते इथं पालकांची ग्रामस्थांची मिटिंग असताना अध्यक्षांना पण आम्ही फोन केले, त्यांचे वेगवेगळे उत्तर आले. कधी म्हटलं 80 किलोमीटर लांब आहे, कधी म्हटले मी हायकोर्टात आहे. ते काही वेळोवेळी आम्ही फोन करून सुद्धा ते आले नाही मिटिंगला.
मग ते म्हटले अध्यक्ष की आम्ही विचारलं का तुम्ही गावची बदनामी का करता, म्हणजे एक सगळे एकत्र येऊन निर्णय घ्या, तर त्याला तुम्ही तयार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. काय करू?
आम्ही आता इथं तर लोक सांगतील, आम्ही 3 वेळा त्यांना फोन केला, या सरपंच पण सांगतील, सरपंचांनी फोन केला, या तुम्ही सर्व ग्रामस्थ पालक आले, ते म्हटले मी 80 किलोमीटर लांब आहे, 90 किलोमीटर लांब आहे.
ते तयार नाही.
वेळोवेळी 3 वेळा मिटिंग झाल्या, तिन्ही मिटिंगला आम्ही त्यांना फोन केला आणि ट्रस्टीच ती पण सभा झाली,
एकदा मंदिरात पालक सभा आणि ट्रस्टची एक मीटिंग झाली, त्यावेळेस असं ठरवण्यात आलं अधिकारी वर्ग जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य होईल, असं हे अध्यक्षांनी आमच्या समोर सगळ्यांना सांगितलं.
मान्य राहील.
अहो गाव तुमचे, अधिकाऱ्यांचा काय संबंध आहे?
नाही
नाही नाही, त्यांनी
तुम्ही
नाही,
नाही नाही, असं
आता त्याच्यामध्ये
आमचा तोडगा निघाला
ठरलं होतं मीटिंगमध्ये.
येऊ शकता का? म्हणजे
अधिकारी वर्ग
मिटिंगमध्ये.
आता समजा जर झालं, तुमचे काही 4 लोक त्यांचे 4 लोक येऊन हा जर गावात जर विषय जर मिटला तर तुमच्या गावाची बदनामी टळल आणि काहीतरी वेगळा आदर्श होईल.
जो निर्णय अधिकारी वर्ग
आज
नाही नाही, आम्ही
आम्ही
तुम्ही त्याला तयार आहे का?
ऐका ना सर,
आम्ही आम्ही वेळोवेळी त्यांना कॉन्टॅक्ट केला ना, ते येतच नाही ना.
अधिकारी वर्गाने सांगितलं आणि आम्हाला संध्याकाळी पण मॅडमने
नाही नाही, ते ठीक आहे, गाव पातळीवर आता तुमच्यासोबत बरीच लोक आहेत, त्यांच्यासोबत किती आहे मी काय पाहिली नाही, पण तुम्ही असं एकत्र येऊन या गावची बदनामी टाळा असं आमचं म्हणणं.
नाही नाही, यापूर्वी
आम्ही बसलो
आमच्या हरकत नाही ना काही,
पण
टाळलीच होती
नाही,
आम्ही वेळोवेळी बसलोय ना.
ना, आम्ही मीडियापर्यंत गेलोच नाही.
दूर नाही,
ग्रामसभा लावत नाही ना, ग्रामसभेला.
ग्रामसभेला ते आलेच नाही त्यांना सांगून.
शाळेच आहे.
26 तारखेला ग्रामसभा होती.
ट्रस्टचे कोणी पण पदाधिकारी आले नाही आणि ट्रस्ट पण कधी कोणती ग्रामसभा लावत नाही.
इथे ग्रामसभाच होत नाही उमरज ग्रामपंचायत.
ग्रामसभा लावली होती, सरपंचांनी ग्रामसभा लावली होती, त्यांना सांगितलं होतं या म्हणून, आलेच नाही ते.
हां.
विषय काय माहिती आहे का संदीप भाऊ, या जाणीवपूर्वक आशाताईंनी आम्हाला निधी दिला. उमरज ग्रामस्थांच्या व्यवस्थापनच्या सरपंचांच्या मागणीवरून त्यांनी त्यावेळेस आम्हाला निधी दिला. तो निधी दिला म्हणजे त्यांनी चूक नाही केली, परंतु विषय काय झाला, यांनी बरेचसे प्रयत्न केले एकत्र बसायची. पालकांची मिटिंग झाली, 100 175 सहायांची मिटिंग झाली. तुम्हाला आता ते त्या दिवशी त्या मिटिंगला त्यांना बोलवलं होतं.
हा ठीक आहे भाऊ, ऐका ना, आता तुम्हाला अजून काय सांगणं आहे?
अजून आम्हाला सांगणं एकच आहे की सदरची इमारतीची दुरुस्ती ही ह्याच ठिकाणी होणार असं आमच्या ग्रामस्थांचं, शाळा
इमारतीतच होणार ते, ती होणार. हां, ठाम मत आहे.
ठाम मत आहे.
व्यवस्थापन समिती आणि पालकांचं म्हणणं आहे.
ग्राम.